नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता जुनी पेन्शन व नवीन पेन्शनमध्ये सुधारित पेन्शनमध्ये जे काय तुलनात्मक फरक आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण जेणेकरून बोलताना तुम्हालाही समजलं पाहिजे, आपल्याला किती पेन्शन मिळणार आहे हे कळलं पाहिजे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, नंतर कमेंट्स करा. बंधूंनो, राज्यातील NPS धारक कर्मचाऱ्यांना नवीन सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा राज्य सरकारने मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून अधिकृत निर्णय निर्गमित झालेला नाही, परंतु राष्ट्रीय पेन्शन योजनामधील देण्यात येणाऱ्या लाभाची घोषणा करण्यात आलेली आहे. जुनी पेन्शन, NPS व सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना कशा प्रकारे लाभ प्राप्त होणार आहे याबाबत तुलनात्मक बाबी याप्रमाणे पाहूया. तर बंधूंनो, पेन्शन निवृत्ती वेतन. जुनी पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही अटीशिवाय शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून निश्चित केली जाते. तर राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये NPS खात्यामध्ये जमा झालेल्या रकमेवर अत्यल्प पेन्शन प्राप्त होईल. तर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये सेवा कालावधीनुसार पेन्शन लागू होणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांची सेवा 30 वर्ष व त्यापेक्षा अधिक असेल त्या शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम निवृत्ती वेतन म्हणून निश्चित केली जाईल. तर सेवा कालावधीनुसार 50%, 30 वर्ष व त्यापेक्षा कमी सेवा म्हणजे 40% पेन्शन, 20 ते 30 वर्ष सेवा 35% पेन्शन, 20 वर्षापेक्षा कमी सेवा जर असेल अशा पद्धतीने निवृत्ती वेतन हे लागू केले जाईल. DAची महागाई भत्ता काय आहे? तर जुनी पेन्शन योजनामध्ये राष्ट्रीय पेन्शन योजनांमध्ये महागाई भत्ता देण्याचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. तर NPSमध्ये DA अंतर्भाव नव्हता. जुनी पेन्शन योजनामध्ये सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये लागू करण्यात आलेले लाभ काय आहेत? तर जुनी पेन्शन योजनाप्रमाणे सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये मृत्यू उपदान, रुग्णता उपदान, कुटुंब निवृत्ती वेतन, रुग्णता निवृत्ती वेतन, रजा रोखीकरण लाभ लागू करण्यात आलेला आहे. तर जुनी पेन्शनप्रमाणे GPF योजना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये लागू करण्यात आलेली नाही. पेन्शन वृद्धी काय? तर जुनी पेन्शननुसार वेतन आयोगानुसार सुधारित पेन्शन वाढची तरतूद आहे, परंतु सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये याची तरतूद करण्यात आलेली नाही. अशा प्रकारे ही जाचक अटीने सुधारित पेन्शन योजना आहे. मित्र, माझी विनंती आहे की जुन्या पेन्शनचा लढा आपण असा सुरू ठेवूया, जेणेकरून शासनाला जुनी पेन्शन योजना लागू करायला भाग पाडूया. आता बघा, एक तर आपला मार्ग मोकळा झाला आहे. 2005च्या आधी ज्यांचे ॲडव्हर्टायझिंग आलेली होती आणि ते सेवानिवृत्त सेवेत लागलेले आहेत तशांना तर पेन्शन मिळणार आहे. मग 2006वाल्यांनी काय पाप केलं आहे, 2010वाल्यांनी काय पाप केलं आहे? तर ही कालावधी सरसकट सगळ्यांना लागू करावी पेन्शन, असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट्समध्ये लिहा, तर आपले व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यात पाहायला जातात हे मला कळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी Pravin yadav.